बदलापूरच्या बेलवली परिसरात भव्य असं समाज मंदिर बांधण्यात आलंय. या समाज मंदिराचं माजी नगराध्यक्ष आणि भाजपाचे नेते राम पातकर यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. भव्य hall, conference room, meeting room अशा सुविधा या समाज मंदिरात देण्यात आल्यात. विशेष म्हणजे समाज मंदिर सीसीटीव्हीच्या अंडर असणार आहे. परिसरातील नागरिकांना किंवा लहान मोठ्या उद्योजकांना आपल्या सहकाऱ्यांसोबत सार्वजनिक कार्यक्रम किंवा मीटिंग्स घ्यायची असतील तर त्यांच्यासाठी समाज मंदिर उपयुक्त ठरणार आहे. माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या संकल्पनेतून हे समाज मंदिर बांधण्यात आलंय. काल बेलवली परिसरात दोन मोठ्या कार्यक्रमांचं उद्घाटन देखील करण्यात आलंय. यामध्ये बदलापूर शहरातील सर्वात मोठे उद्यान आणि अत्याधुनिक समाज मंदिर बेलवली परिसरात बांधण्यात आलं. या समाज मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यावेळी माजी नगराध्यक्ष राम पातकर यांच्यासह माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे, उद्योजक उदय कलशेट्टी यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. अत्याधुनिक समाज मंदिर पाहून बेलवली परिसराचा नक्कीच चांगला विकास होतोय असे गौरवोद्गार राम पातकर यांनी काढलेत. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.